माजी खासदार Sanjay Nirupam यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. सातत्यानं पक्षविरोधी भूमिका घेणं, मित्रपक्षांच्या विरोधात जाहीर विधानं करणं या दोन कारणांमुळे त्यांना पक्षातून काढण्यात आले. वायव्य मुंबई मतदारसंघाची जागा ठाकरे गटाकडे गेल्यानं निरुपम नाराज होते. Nana Patole यांनी ही जागा सोडायला नको होती असं जाहीर वक्तव्य देखील केलं होतं. आमचे नेते वाटाघाटी नीट करत नाहीयेत अशा शब्दात त्यांनी पटोले यांना सुनावलं होतं.
त्यांचं स्टार प्रचारकमध्ये नाव आलं होतं, ते आम्ही रद्द केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य आता येतात आहे त्या आधारावर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईची सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपर्यंत तो पण निर्णय येईल. त्यांनी कुठं जावं तो त्यांचा निर्णय आहे.
माझा कट्टा या आमच्या विशेष आणि अतिशय लोकप्रिय कार्यक्रमामध्ये निरुपम यांनी ठाकरे गटावर सर्वाधिक टीका केली होती. स्वतःचा पक्ष आणि राष्ट्रवादी संपवल्यावर संजय राऊत आता काँग्रेस संपवायला निघालेत अशा शब्दात निरुपम यांनी हल्लाबोल केला होता.
त्या आंतरराष्ट्रीय प्रवक्त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार हे दोन्ही गट संपवले आणि आता ते संपवतात सगळंच. तर तुमचंही सेम मत आहे?
हा, मी पण बोललो ना, 4-5 दिवसापूर्वी बोललो. त्यांनी स्वतःची शिवसेना संपवली, राष्ट्रवादी संपवली, आता ते आमच्या काँग्रेस पण संपवत आहेत. <laughs> ज्याप्रमाणे जोर देऊन 6 पैकी 5 सीट घेण्याचा एक जिद्द आणि महाराष्ट्राच्या 48मध्ये 20, 22 किंवा जास्त ना सीट घेतलं, त्यांच्याकडे काही नाही आहे. त्यांचे नेते पडाले, कार्यकर्ते पडाले, मतदार किती आहेत कोणाला माहीत नाही, तरीही जोर जबरदस्ती करून ते आमच्याकडून सीट घेतात. तो काय आहे काँग्रेस पक्ष. समजा मी आज एक प्रिडिक्शन करून जातो तुमच्या कार्यक्रमामध्ये, पाचही 5 सीट शिवसेना गमावणार मुंबईमध्ये, एकही सीट जिंकू शकत नाही. मी चॅलेंज करतो, माझा चॅलेंज आहे. जेव्हा 5 सीट पडणार इकडे तेव्हा शिवसेना संपली, काँग्रेस पण संपली.
काँग्रेसमधून हकालपट्टी झाल्यावर Sanjay Nirupam यांनी आपला ट्विटर बायो बदललाय. विशेष म्हणजे कव्हर फोटोमध्ये त्यांनी माझा कट्टा कार्यक्रमातील फोटो ठेवलाय. माझा कट्टा या कार्यक्रमातच निरुपम यांनी ठाकरे गटावर सडकून टीका केली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.